शेतकरी मित्रांनो, तुम्हाला टोमॅटोचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचं आहे, पण ह्या टोमॅटो पिकाची लागवड केल्यानंतर ह्या रोपांचं नियोजन करायचं तरी कसं, ही छोटाली रोपं जगवायची तरी कशी? तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टोमॅटो पिकाला तीन जबरदस्त कमी खर्चातल्या आळवण्या म्हणजेच ड्रिंचिंग यांची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना टोमॅटोची लागवड करायची आहे, पण बाजारभावाचा अंदाज हा माहीत नाही. पण आपल्या हातात आहे टोमॅटोचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढणं. मग हे काढते वेळी सुरुवातीच्या अवस्थेत म्हणजे लागवड ते 10 दिवसांच्या दरम्यान महत्वाच्या ज्या येतात आळवण्या ड्रिंचिंग, आणि ह्या जर आळवण्या ड्रिंचिंग योग्य झाल्या, त्याही कमी खर्चातल्या करत असाल, निश्चित स्वरूपात तुमचं टोमॅटोचं भरघोस रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळेल. मग ही छोटाली रोपं जगवायची कशी, नेमकी कोणत्या आळवण्या ड्रिंचिंग करणं गरजेचं आहे, ह्या टोमॅटोला आळवणी ड्रिंचिंग करायची तरी कोणती, कधी करायची, याची संपूर्ण माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच व्हिडिओ पाहतात, टोमॅटोचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं आहे, सबस्क्राईब नक्की करायचंय, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला देखील टोमॅटोची लागवड करायची केली देखील असेल, आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करा आणि विनंती असेल व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ह्याच तीन महत्वाच्या आळवण्या ड्रिंचिंग करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, माहितीला सुरुवात करूया. टोमॅटो पिकाची लागवड केल्यानंतर ज्या तीन मुख्य महत्वाच्या आळवण्या आहेत, तर त्यातली पहिली आणि महत्वाची आळवणी ही कधी करावी आणि कोणती करावी? तर पहिली आळवणी बरोबर तिसऱ्या ते चौथ्या दिवशीच आपल्याला करणं गरजेचं आहे. म्हणजे टोमॅटोची लागवड केल्यानंतर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी आपल्याला ही आळवणी ड्रिंचिंग करायची आहे. पण आळवणी ड्रिंचिंग करायच्या आधी आपल्याला मिनिमम अर्धा तास का होईना पाणी ड्रिपने सोडणं गरजेचं आहे. मग त्यानंतर आळवणी करतेवेळी नेमकी कोणती औषधं घ्यायची आहे? ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बॅसिलिस आपल्याला हे प्रत्येकी अर्धा अर्धा लिटर किंवा एक एक लिटर जरी घेतलं काही फरक पडत नाही. तर यामध्ये आपल्याला मायकोरायझा घ्यायचा आहे. मायकोरायझा घेतेवेळी एकरी फक्त 100 ग्रॅम याप्रमाणे घ्यायचं आहे. आता लक्षात घ्या, 200 लिटरचं बॅरल करायचं आहे. यामध्ये ट्रायको सुडो बॅसिलिस एक एक लिटर मिळालं तर 3 लिटर घ्या आणि यामध्ये 100 ग्रॅम मायकोरायझा घ्या. हे एकत्र करायचं आहे आणि प्रति झाडाला आपल्याला देणं गरजेचं आहे.
आता ही झाली पहिली महत्वाची आळवणी ड्रिंचिंग, पण याचे फायदे पुढे जाऊन सांगणार आहे. आता टोमॅटो पिकाला दुसरी महत्वाची आळवणी ड्रिंचिंग कधी करावी, कोणती करावी, तर लक्षात घ्या, दुसरी आळवणी बरोबर आपल्याला 6व्या दिवशीच होणं गरजेचं आहे, 6 किंवा 7व्या दिवशी. ही करते वेळी आपल्याला कॉम्पोचं 1448 हे खत घ्यायचं. यामध्ये नत्र आणि फॉस्फरस दोन घटक आहे. प्रति एकरी फक्त 1 किलो घ्यायचा. तर यामध्ये आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन हा घ्यायचा आहे, हा घटक घ्यायचा आहे. मग हा घेते वेळी ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं सिबॉन एकरी 1 लिटर याप्रमाणे घ्यायचा. 200 लिटरचं द्रावण करा, यामध्ये 1448 1 किलो आणि सिबॉन 1 लिटर यामध्ये घ्या. आणि हीच आळवणी ड्रिंचिंग दुसरी टोमॅटो पिकाला 6व्या 7व्या दिवशी करा. याचे फायदे पुढे जाऊन सांगतो. आता शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकाची लागवड केल्यानंतर तिसरी महत्वाची आळवणी कधी करावी, कोणती करावी, तर 9व्या ते 10व्या दिवशी आपल्याला ही आळवणी ड्रिंचिंग करायची तिसरी. ही करते वेळी आपल्याला काय करायचं आहे, व्हॅल्यूम फ्लेक्सी किंवा ॲक्ट्रा. व्हॅल्यूम फ्लेक्सी आपल्याला 200 मिली प्रति एकरासाठी घ्यायचं आहे. तर ॲक्ट्रा आपल्याला किती घ्यायचं आहे, प्रति एकरासाठी अर्धा लिटर याप्रमाणे घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला ॲमिनो फुलविक असणारा टॉनिक घ्यायचा आहे. तर हे घेते वेळी पशुराचं शक्तिमान प्रति एकरासाठी 5 लिटर याप्रमाणे घ्यायचा आहे. तर हे उपलब्ध होत नाही तर तुम्ही जीव ॲग्रोचं सिएप्टॉन प्रति एकरासाठी 1 लिटर याप्रमाणे घेऊ शकता आणि हीच तिसरी महत्वाची आळवणी ड्रिंचिंग करू शकता. आता ह्या आळवण्यांचे ड्रिंचिंगचे होणारे जबरदस्त फायदे. पहिल्यांदा मी तुम्हाला सांगितलं होतं जैविक फवारणी ट्रायकोसुडो बॅसेलिस आणि मायक्रोरायझा यामुळं सुरुवातीच्या काळामध्ये जी बुरशी ही नाहीशी होणार आहे, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढणार आहे आणि तुमचं टोमॅटोचं झाड एकाही झाडाची मर होणार नाही. दुसरी आळवणी जी सांगितली होती तर ती म्हणजे 1448 आणि यामध्ये आपण सांगितलं होतं ऑर्गॅनिक कार्बन. तर यामुळे काय होणार आहे, 1448 मुळे नत्र आणि फॉस्फरस घटक मिळतो, त्यामुळं तुमच्या टोमॅटोची उंची, झाडाची उंची वाढते, पानांची कॅनोपी, त्याचबरोबर यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन सिबॉन असल्यामुळं आपटेक होण्याचं काम होतं आणि फुटवे एकंदरीत रेकॉर्ड ब्रेक तुमच्या टोमॅटोचे झालेले बघायला मिळतात. आणि ह्या दुसऱ्या आळवणीमुळे अशा पद्धतीने फायदे होतात. मात्र तिसरी आळवणी सांगितली होती तर ती म्हणजे व्हॅल्यूम प्लक्सी किंवा ॲक्ट्रा आणि यामध्ये ॲमिनो फुलवेट, जिओ ॲग्रोचं सेप्टॉन किंवा पशुराचं शक्तिमान हे घेतल्यामुळे काय होणार आहे, एकंदरीतच आपटेक होण्याचं काम होणार, पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त प्रमाणे वाढणार आणि विशेष म्हणजे व्हॅल्यूम प्लक्सी किंवा ॲक्ट्रामुळे काय होणार आहे, जमिनीतील जे तुडतुडे थ्रिप्स आहे हे देखील मरणार आहे आणि तुमचं टोमॅटोचं झाड कडू पडल्यामुळं इतर कीटकांचा शिरकाव हा अगदी कमी स्वरूपात तुमच्या टोमॅटोवर झालेला बघायला मिळणार आणि तुमच्या टोमॅटोची झाडं एकंदरीत जबरदस्त डेव्हलप होणार आणि निश्चित स्वरूपात ह्या टोमॅटो पिकाला या तीन महत्त्वाच्या आळवण्या जर तुम्ही करत असाल तर पुढे जाऊन टोमॅटोचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन निश्चित स्वरूपात जास्त व्हायला मदत होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकाची लागवड केली किंवा टोमॅटोची लागवड देखील करायची आहे आणि या टोमॅटोचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचे, अगदी कमी खर्चातल्या आळवण्या ड्रिंचिंग कोणत्या कराव्या, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा पद्धतीच्या तीन जबरदस्त कमी खर्चातल्या ड्रिंचिंग आळवण्या सांगितलेल्या आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकाची ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, टोमॅटोची लागवड करायची आहे, व्हरायट्या देखील निवडायच्या आहेत, रोपांची निवड करायची आहे, Milind Bhor यूट्यूब चॅनलला नक्की व्हिजिट द्या. त्यामध्ये आपण जवळपास 10 ते 15 प्रकारच्या व्हरायट्या, रोपांची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. एकंदरीतच या कमी बाजारभाव देखील मिळाला तरी टोमॅटोचं भरघोस उत्पादन कशा पद्धतीने मिळेल तर हे शेड्यूल आपण बनवण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळं Milind Bhor यूट्यूब चॅनलला वेळच्या वेळी तुम्हाला व्हिजिट देणं गरजेचं आहे आणि टोमॅटोचं कमी खर्चात उत्पादन काढायचं असल्यास अशा पद्धतीने नियोजन करणं गरजेचं आहे. ही जर आपली माहिती आवडली आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल, अजूनही तुमच्या मित्र नातेवाईक मंडळीला शेअर करायची असेल कसेल तर खाली व्हॉट्सअपचं खाली जे शेअरचं बटन दिसत असेल यावर क्लिक करा. तुमचे मित्र मंडळी, नातेवाईक, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असतील यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.